संतनगरी शेगाव येथे राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज आश्रमाचा उद्घाटन सोहळा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जयंतीच्या म्हणजे ग्रामजयंतीच्या मुहूर्तावर 1 मे रोजी उत्साहात संपन्न झाला. उद्घाटक म्हणून जागृती आश्रमाचे ह.भ.प. शंकरजी महाराज तथा अगस्ती आश्रम रामटेक येथील मठाधिपती स्वामी श्रीराम ज्ञानीदास महात्यागीजी तथा अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम संचालक बोर्डाच्या अध्यक्षा तथा कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ पुष्पाताई बोंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमास राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शेगाव शहर संघ संचालक श्रीरामजी पुंडे सर, सिंदखेड राजा मतदारसंघाचे माजी आमदार तथा विद्यमान आमदार मनोजदादा कायंदे यांचे पिताश्री तोतारामजी कायंदे, विदर्भ वंजारी समाजाचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र वाघ, प्रख्यात कीर्तनकार ह.भ.प. डॉक्टर ज्ञानेश्वर महाराज मिरगे, प्राध्यापक डॉक्टर ताराचंदजी कंठाळे, रवींद्र मुंडगावकर, ॲडव्होकेट वंदन कोहाडे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक आश्रमाचे अध्यक्ष राष्ट्रीय कीर्तनकार ह.भ.प. सुशील महाराज वणवे यांनी केले. सूत्रसंचालन कुलदीप लांजेवार यांनी केले तर आभार ॲडव्होकेट वंदन कोहाडे यांनी मानले. राष्ट्रवंदनेने कार्यक्रमाचा समारोप झाला. युगदूत न्यूज लाईव्हकरता राजेश पोद्दार.